मित्रांनो, राज ठाकरे आणि अशा विषयावर जवळजवळ पन्नास रील्स एक चाळीस सेकंदाची वगैरे वगैरे मी केली. सगळ्या मनसे नेत्यांपर्यंत ती पोहोचली, अनेकांशी माझं बोलणं पण झालं. त्याच्यामध्ये अनेकांनी पॉईंट केलं, अरे तुम्ही राज ठाकरे आणि बाळा नांदगावकर हा विषय नाही घेतला. मी म्हटलं बाळा नांदगावकर हा विषय छोटा नाही आहे, तो मोठा विषय आहे आणि त्या संदर्भात माझ्याकडे काही खास माहिती आहे, तर त्यामुळे मला बाळा नांदगावकरांच्या बद्दल आत्ता नव्हतं बोलायचं म्हणून मी नव्हतो बोललो, पण बोलणार आहे मी, पण वेगळा व्हिडिओ करेन मी त्याच्याबद्दल स्वतंत्र. आणि त्याच्या आधी बाळा नांदगावकरांना भेटण्याचाही माझा प्रयत्न आहे आणि त्याचा निरोपही मी त्यांना दिलाय की मला भेटायचं. खरं म्हणजे आमचं एकदा बोलणं झालं होतं, आम्ही एका लग्नात भेटलो त्यावेळेला स्वतः बाळा नांदगावकर म्हणाले की एकदा बसूया, गप्पा मारूया आपण, मोठे इंटरेस्टिंग माल मसाला तुमच्याकडे असतो. मी म्हटलं माझ्या माल मसाल्याकरता नाही, पण तुमच्याकडे काहीतरी मसाला आहे असं मला कळलं, म्हणून मला तुम्हाला भेटायचं. पण राहिलंय ते होऊन जाईल, काही त्याला प्रॉब्लेम नाही. बाळा नांदगावकरांशी मी ऑलरेडी मेसेज दिलेला आहे त्यांना, कधी मला फोन येईल आणि मी भेटेन त्यांना. मग त्यानंतर छान हे करेन. एकच वाक्य फक्त सांगतो की बाळा नांदगावकरांबद्दल मी वेगळा हे त्याच्यात जाणीवपूर्वक केलं आणि याचं कारण असं आहे की जर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतली मुख्यमंत्रीपदाची, मी मुख्यमंत्री होणार असं सांगितलं आणि मुख्यमंत्री झाले, पण राज ठाकरे सांगता येत नाही. कदाचित त्यांना असं वाटेल की बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे स्वतः मुख्यमंत्री न होता जरी शक्य होतं तरी मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं, नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं. उद्धव ठाकरे तर स्वार्थापोटी अगदी भाजपशी विद्रोह करून शरद पवार आणि यांच्याबरोबर गेले, काँग्रेसबरोबर. पण जर एक फार म्हणजे पोटेन्शियली वेगळ्या प्रकारचा कंटेंट असलेलं एक वाक्य फक्त मी बोलतो आणि त्याला मी काही दुजोराही देत नाही किंवा तो हे पण फेटाळून लावत नाही ती शक्यता, की जर कदाचित राज ठाकरे यांना असं वाटलं की हे जे सरकार येत आहे त्याचं कारण एकट्याच्या बळावर एकशे पन्नास जागा एकशे पंचेचाळीस जागा मिळून मनसेचं सरकार येत नाही, हे शंभर टक्के चांगल्या जागा मिळणार त्यांना, चांगल्या जागा मिळतील. मी तर पन्नासचा अंदाज दिलाय, जर दोनशे पन्नास उभ्या केल्या तर, तुम्हीच पन्नास घेतल्या आणि म्हणालात तर मग नाही, त्याच्यावर मी आता नाही बोलत, पण दोनशे पन्नास जागा उभ्या केल्या तर मनसेचे पन्नास राज ठाकरे यांच्या पुण्याईवर येऊ शकतात. पण मग पन्नास जागा आल्यानंतर कसं आहे, आता मोदी जसं झालंय की दोनशे चाळीसवर असलेले मोदी आणि तीनशेच्या पुढे गेलेले मोदी याच्यात फरक आहे. भाजपच तीनशेच्या पुढे असतानाचे मोदी आणि आजचे मोदी याच्यात फरक आहे.
त्याच्यापेक्षा जास्त फरक महाराष्ट्रात पडेल. कारण मला एकदा मुख्यमंत्री करा आणि बघा मी कसं करतो राज्य सरळ किंवा नीट किंवा सुरळीत किंवा सुव्यवस्थित, असं ते जे वारंवार बोलतात त्याची त्यांना कल्पना आहे की आपण कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये जरी गेलो आणि मुख्यमंत्री झालो तरी देखील लोकांचा अपेक्षा भंगच होणार, अपेक्षा भंगणार लोकांच्या. आणि एक असा की राज ठाकरे मुख्यमंत्री म्हणजे झालं, महाराष्ट्राच्या सर्व समस्यांचं सोल्युशन एकच आहे आणि ते म्हणजे राज ठाकरे, अशी भावना आहे लोकांमध्ये. पण पन्नासच आमदार घेऊन इतर शंभर आमदार किंवा दीडशे आमदार दुसऱ्यांचे असताना मुख्यमंत्री होणं हे राज ठाकरेंना मोदींनी स्वीकारलं म्हणा, पण राज ठाकरेंना पटेल, आवडेल किंवा रुचेल किंवा ते स्वीकारतील का याच्याबद्दल मला शंका आहे मनातून मित्रांनो. असं पन्नास जणांचं व्हायचं आणि पंच्याहत्तर जणांचं ओझं व्हायचं हा स्वभाव नाही त्यांचा. त्यांना मोदींना जसं चौदा पंधरा हे दहा वर्ष मिळालं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, तशा तऱ्हेचं एक छत्री एक साम हाती साम्राज्य असेल, त्यांच्याच हातात एकशे पन्नास एकशे पंचेचाळीस जागा आहेत, पाच दहा असतील समजा इकडले तिकडले तर ठीक आहे. पण असं कॉम्प्रोमाइज मंत्रिमंडळामध्ये ते मुख्यमंत्री होतील का नाही? मग मी फक्त एक विधान करतो आणि सोडून देतो की मग अशा वेळी त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल, कोण असेल? आता इथे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कदाचित सुचलं असेल किंवा जाणवलं असेल किंवा अंदाज आला असेल की अशा वेळेला जर राज ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही किंवा उपमुख्यमंत्री पदच स्वीकारण्याची वेळ आली, ऑप्शन आपण ठेवूया ना, अनेक ऑप्शन ठेवूया. तर दुसरं ऑप्शन असं आहे की नाही, मुख्यमंत्री नाहीच नाही, मुख्यमंत्री ज्या पक्षाचे सर्वाधिक असतील आमदार त्याचा, पण उपमुख्यमंत्री पन्नासवाले जे काही तीन आहेत त्यांचे करून तीन उपमुख्यमंत्री करायला काय जाते आपलं? घटनात्मक नाहीच आहे असं, उपमुख्यमंत्री पद नावाचं पदच नाहीये, पण उपमुख्यमंत्री पद असं काय म्हणतात ना, सत्कारामध्ये शाल घालतात आणि ती शाल लगेच बाजूला काढून ठेवतात, तशीच अंगावर ठेवतात काही लोक, ती शाल घेऊन फिरतात. सिनेमावाले वगैरे त्यांना हार घातले तर त्यांना काढत नाहीत, परदेशी लोक तर कधी काढतच नाही, हॉटेलमध्ये शिरतात ते रूममध्ये जायचं हार घरात घालून जातात. तसं उपमुख्यमंत्रीपद ही एक शाल आहे, ती त्या अंगभूत पोशाखाचा भागच नाहीये. पण उपमुख्यमंत्री पद आलं समजा मनसेकडे, मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात मी बोललो पण नाही मुख्यमंत्रीपद नाही आलं, अवघड आहे. एकशे चाळीस पंचेचाळीस जागा एकट्या मनसेला मिळणं एक जागा असताना हे थोडंसं दिवा स्वप्न ठरू शकतं, पण चांगल्या जागा मिळणार, उत्तम जागा मिळणार आणि किंग मेकर ते होणार, पण ते किंग होणार नाहीत अशा परिस्थितीतल्या मंत्रिमंडळाचे. तर मग कोण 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 या प्रश्नाचं माझं मुख्यमंत्रीपद असो उपमुख्यमंत्रीपद असो याचं माझं दिलेलं मी उत्तर आहे बाळा नांदगावकर.
येस, म्हणूनच मी त्यांना त्या म्हणजे जे पन्नास व्हिडिओ केले एवढे, तुम्ही म्हणाल काय एक टाकला असतं तर काय वेगळं असतं, नाही, पण बाळा नांदगावकर हा चाळीस सेकंद नाही, चाळीस मिनिटाचा विषय आहे माझ्यासाठी माझ्यासाठी त्यामुळे मी तो घेतला नाही, पण घेणार आहे. पण मी तुम्हाला बोलता बोलता अंदाज दिला. आता पुढल्या माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो की असं दिसतंय की राज ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम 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 असं मी म्हणेन की मराठी माणसांची इच्छा ओळखली, जाणली, त्यांचं मन जाणलं, त्यांचं मत जाणलं आणि त्यांनी भूमिका अशी घेतली की नाही, मी महायुती महाआघाडी वगैरे या भानगडीत पडणार नाही, मी माझे चोख अडीचशे उमेदवार उभे करीन, काय व्हायचं ते होईल, त्यातले जे निवडून येतील ते निवडून येतील, त्यांच्या बळावर मला काय पॉलिटिकली मध्ये बसून पारडे इकडे इकडे कुठेही झुकू शकतात, असं काही नाही ना. एकोणीस साली ते विरोधात होते, चोवीस साली बाजूने होते, त्यामुळे त्यांना दोन्ही ऑप्शन्स ओपन आहेत. हे विशेष आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्यापैकी बरेच लोक विसरतायत की त्यांना महाआघाडीचाही ऑप्शन ओपन आहे आणि महायुतीचाही आहे. शर तुमच्या उद्धव ठाकरेंनी बोलले होते ना की आम्हाला सगळे ऑप्शन ओपन आहेत, हे वाक्य राज ठाकरेंच्या तोंडून देखील निवडणुकीचे निकाल लागायला लागल्यावर येऊ शकतं येऊ शकतं आणि असं घडू पण शकतं. कुणी सांगावं, तुम्ही असं म्हणताय की ते महायुतीला आता मोदींना त्यांनी पाठिंबा दिला होता, त्यामुळे उद्या जर भारतीय जनता पक्षाला उमे हे आमदार कमी पडले तर ते राज ठाकरेंना अप्रोच होऊ शकतात. त्यांना आता त्यांचा अप्रोच तुलनेने अधिक आहे त्यांच्याशी. असं काही नाही, असं अजिबात नाही. त्यांच्या एकतर मूड काय आहे त्यावेळचा, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यांना काय कॅल्क्युलेशन दिसतंय, कुठे गेलं तर पुढे आपल्याला भवितव्य आहे. कारण त्यांना या चोवीस मधल्या एका निवडणुकीपुरता विचार करून चालणार नाही, त्यांची कारकीर्द पुढे अजून वीस पंचवीस वर्षाची आहे. त्यांना तोही विचार करायला लागणार आहे की उद्या समजा केंद्रातच महाआघाडीचं म्हणजे तुमच्या इंडियाचं सरकार येणार असेल, राहुल गांधीच पंतप्रधान होणार असेल, तर आता घाईघाईने आपण भाजप बरोबर जातो तोपर्यंत इकडे वाजपेयींचं सरकार कोसळलंच की एका मताने कोसळलं. ते एक मत आपल्या शिवसेनेच्या खासदाराचं होतं, त्यांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं स्वतःला आणि ते मत दिलं नाही आणि त्यामुळे वाजपेयी सरकार कोसळलं. त्याची शिक्षाही अर्थात त्याला मिळाली नंतर, पण काही होऊ शकतं, ते आघाडीला पण पाठिंबा देऊ शकतात. गेल्या वेळा ते म्हणाले की मोदींविरुद्ध माझा इतरांना पाठिंबा आहे, यावेळेला म्हणाले मोदींना पाठिंबा आहे, त्याच्याकरता मी महाराष्ट्रातल्या यांना पाठिंबा देतो. उद्या ते कदाचित असंही म्हणतील की राहुल गांधींच्या पंतप्रधान पदाला माझा पाठिंबा आहे, म्हणू शकतात. आणि ते स्वातंत्र्य आहे त्यांना, ते मान्य केलंच पाहिजे तुम्ही. आणि ही थ्रेट भाजपला असलीच पाहिजे.
ते कुणालाही पाठिंबा देऊ शकतात. ही जर थ्रेट नसेल तर त्यांचाही गुंडाळून मामा केल्याशिवाय राहणार नाही भाजप. ही परंपरा आहे भाजपची, त्यांचेही हे करतील. आणि आता इमिजिएट त्यांना थ्रेट दिली ना त्यांनी, ईडी लावू, हे लावू, ते लावू, तर त्याला बदतील असं मला वाटत नाही. कारण आता E D, income tax, C B I यांची भीती गेली. उलट असं झालं काय सरकारच डिफेन्सिव्ह झालंय. आता बघा ना, ईडीच्या रेट्स, याच्या रेट्स, त्याच्या रेट व्यापाऱ्यांवर वगैरे वगैरे पडतायत, पण पॉलिटिकल लोकांवर एक केजरीवाल आहे आता त्या पिंजऱ्यामध्ये, पण ते सोडून बाकी त्यांनी थोडं. आणि महाराष्ट्रामध्ये तर थांबलंच आहे, महाराष्ट्रात तर थांबलंच आहे. आता तर ईडीची रेड वगैरे कुठल्या राजकीय नेत्यावर होत नाहीये, त्यामुळे राज ठाकरे पर्वा करणार नाहीत. आणि अशी आता तर असं आहे की आता ज्याला ईडी, सीबीआय यांची रेड पडते, इन्कम टॅक्स यांची, तो एक तर भाजपत जातो नाही तो हुतात्मा होतो आणि मोठा होतो. अनिल देशमुख हे त्याचं उदाहरण आहे. अनिल देशमुखला कधी किंमत होती राजकारणात महाराष्ट्राच्या? आज असं आहे चर्चा की अनिल देशमुख हा राष्ट्रवादीचा चेहरा आहे पर्यायी अजितदादांना. हो, खरंच आहे. मला सुप्रिया, रोहित वगैरे आपण चर्चा करत होतो ना, तर मला माझ्या मित्राने <laughs> सांगितल्यामुळे मला कळलं की आता शरद पवारांच्या मनामध्ये अनिल देशमुख हा राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचा महाराष्ट्राचा चेहरा म्हणून ते अशा रीतीने प्रोजेक्ट करतायत की उद्या बार्गेनमध्ये जर मुख्यमंत्रीपद किंवा उपमुख्यमंत्रीपद, परत मी ऑप्शन देतो उपमुख्यमंत्रीपद समजा, तर ते उपमुख्यमंत्रीपद काही सुप्रिया घेणार नाही. त्यावेळेला अनिल देशमुख हे उपमुख्यमंत्री असतील आणि ते जिद्दीने बाकी तुम्ही सगळी खाती घ्या पण गृह खातं अनिल देशमुखांकडे परत आलं पाहिजे, हा काळाचा सूड आम्हाला घ्यायचाच आहे, असा आग्रह शरद पवार धरू शकतात. कारण शरद पवारांचं वैयक्तिकरित्या काही कारणांनी ऋणानुबंध, स्नेहबंध त्यांच्याशी आहेत की दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी अनिल देशमुखांकरता प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांचा जीव कधी भुजबळांकरता तळमळला नाही, पण अनिल देशमुखांच्या करता इतका तळमळला की अनिल देशमुखांची विचारपूस हे ते वारंवार करत होते. जसे उद्धव ठाकरे आजारी असताना काही प्रमाणामध्ये करत होते, तशी अनिल देशमुखांची विचारपूस जेलमध्ये ते असताना करत होते. त्यामुळे अनिल देशमुखांना आता बळ आलंय ते कुठून आलंय? ही पॉवर जी आहे ना, ही पवार पॉवर आहे. कारण अजित अनिल देशमुखांना आता कळलेलं आहे की जर महाआघाडीचं सरकार आलं तर शरद पवार आपल्यालाच मुख्य उपमुख्यमंत्री करणार हे नक्की आहे. जयंत पाटील बेटील कोणी नाही. आक्रमक विदर्भातला चेहरा आणि ज्याच्यावर अन्याय झालाय म्हणून सहानुभूती आहे असा चेहरा, आणि जो बोलू शकतो, एक्सपोज करू शकतो. चार ॲफिडेव्हिट त्यांच्यासमोर पर्याय म्हणून असताना ती त्यांनी नाकारली.
भाजपच जाणं नाकारलं, आरोप करणं नाकारलं, याचं एक फार हुतात्म्याचं वलय त्यांच्याभोवती तुम्ही काही म्हणा आलंय हे नक्की. आणि भाजप हे करू शकतो हे लोकांना खात्री आहे. भाजप काही करू शकतो, हो काही करू शकतो. चार ॲफिडेव्हिट वगैरे सोडा, आपल्या रवींद्र वायकरांनी जी स्टोरी सांगितली की बाहेर पोलीस उभे केले होते आणि सांगितलं होतं की आतमध्ये गाडीत जाऊन बसायचं नाही तर शिंदे गटात जायचं, काय करताय, तर तेव्हा ते शिंदे गटात गेले. आधीच चार दिवस संजय म्हणाला होता की रोज त्यांच्याकडे ह्याचे लोक येतात केंद्रीय एजन्सीचे आणि सांगतात की अजून निर्णय नाही का झाला तुमचा, चोवीस तास देतो तुम्हाला, चोवीस तासात तुम्ही एकतर भाजपमध्ये म्हणजे शिंदे गटात जा कारण तुम्हाला ते सोयीचं आहे, नाहीतर मग गाड्या तयार आहेत तुमच्यासाठी, आरोपपत्र तयार आहे सगळं, म्हणून ते जाणारच आहेत. म्हणजे त्यांनी ज्या दिवशी स्टेटमेंट केलं संजयनी बाहेर की ते निर्भयपणे लढतील अशी माझी खात्री आहे, त्याच दिवशी त्यांनीच मला सांगितलं होतं की राय हा तुटलाय, त्यामुळे तो जाणार आता आतमध्ये ह्याच्यामध्ये पक्षामध्ये, तो नाही म्हणतो, मला म्हणतो नाही जमत आहे. अनिल देशमुखांनाही पर्याय दिला होता. अनिल देशमुख यांचा अजित पवार होऊ शकला असता. अजित पवारांच्यावर आधी धाडी पडल्या होत्या, दोन दिवस आधी आरोप झाला होता ना त्यांच्यावर नाही का की भा पंच्याहत्तर हजार का सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला यांनी सिंचन आणि सहकारी बँकेत. हा आरोप कोणावर केला होता? अजितदादांवर. म्हणजे त्यांनाही असंच अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती. ते तर म्हणाले की अमित शहा म्हणाले की तुम्ही मला शब्द दिला होता त्या ऐंशी तासाच्या नाट्याच्या वेळेला की मी येतो, आता हे शब्द पाळण्याची तुमची वेळ आहे, तुम्ही तुमचा शब्द नाही पाळलात तर आम्ही आमचा शब्द पाळू की मग त्याची शिक्षा तुम्हाला मिळेल. म्हणून तर अजितदादा गेले हे सत्य आहे ना. आता चाळीस त्यांच्याबरोबर एवढ्या करता गेले की शेअरिंग मिळतं, दहा मंत्री झाले ना शेवटी, ते कधी मंत्री झाले असते एवढ्यात नसते झाले, त्यामुळे ते गेले त्यांच्याबरोबर. त्यातले काही ऑलरेडी मंत्री होतेच महाआघाडी सरकारमध्ये, पण आपलं मंत्रीपद शाबूत ठेवण्याकरता ते गेले. चाळीस लेख सत्तेच्या अपेक्षेने केली की दादा सगळ्यांचं भलं करतात वैयक्तिकरित्या, एकेकाचं काय करायचं असतं ते त्या पद्धतीने. पण आत्ता या क्षणाला राज ठाकरे हे अशा भूमिकेत राहतील की उपमुख्यमंत्रीपद मिळालं तर ते बाळा नांदगावकरला द्यायचं. कुठल्याही परिस्थितीत ते मंत्री म्हणून आदित्यला उद्धवनी जसं पाठवलं तसं अमितला पाठवतील असं मला वाटत नाही. एकतर असं कुठलं तरी मंत्रीपद घेऊन अमित जर एक्सपोज झाला तर त्याचं भवितव्य धोक्यात येईल. राहुल गांधीला शक्य होती की हो पंतप्रधान होणं शक्य होतं, मंत्री होणं तर होतच होतं, मनमोहन सिंग मागेच लागले होते, पण त्यांनी एवढ्या करताच साधं मंत्रीपद घेतलं नाही किंवा पंतप्रधान पद नाही घेतलं, कारण त्याला त्यावेळेला वाटत होतं की आपण एक्सपोज होऊ, आपले त्रुटी उघड होतील, आणि त्यावेळेला त्रुटी होत्याच त्याच्यामध्ये. आज तो मोदींना टक्कर देणारा माणूस म्हणून कालचं त्याचं बजेटवरचं भाषण ऐकलं असेल ना तुम्ही, ठीक आहे निर्मला सीतारामनने नाटकं केली, दोघांना हात लावला वगैरे, पण लोकांमध्ये ॲप्रिशिएट झालं ते भाषण. मोदींचं भाषण कंटाळवाणं होतं, राहुलचं इंटरेस्टिंग होतं. मी काय राहुलची बाजूबिजू घेत नाही, पण आपला जो मुद्दा आहे तो हा आहे की दोनशे पन्नास जागा लढवल्या आणि लढवतील ते. कसं आहे ना, मागचे दोर ते कापून टाकत चाललेत, पण त्यांना मग आता सरकारवर प्रचंड, केंद्र आणि राज्य सरकारवर प्रचंड टीका करावी लागेल तरच विरोधी मतं येतील. त्यांना काय शिंदे गटाची मतं, अजितदादा गटाची मतं, भाजपची मतं याच्यामध्ये शेअर नाहीये ना त्यांचा. त्यांचा शेअर हा आता विरोधी मतांमध्ये आहे. शिंदे फडणवीस आणि अजितदादांचा विरोधी, केंद्र सरकार मोदी आणि शहांच्या विरोधी जी मतं आहेत त्याच्यामध्ये त्यांना घुसायचं आहे. म्हणजे अगदी आपण गृहीत धरून चालू की भाजपने त्यांना सांगितलंय की तुम्ही अडीचशे जागा उभा करा, म्हणजे ही जी मतं आहेत जी आमच्या विरोधात जाणारी आहेत ती तुम्ही फोडाल, असं जरी एक क्षणभर गृहीत धरू आपण, अडीचशे जागा लढवण्याच्या संदर्भामध्ये जर ते निर्णय घेतील, हा पन्नास जागा लढवल्या तर आपण गृहीत धरू शकतो की ही भाजपची सुपारी, पण अडीचशे जागा जर लढवल्या ना, मी तुम्हाला सांगू का, तुम्ही दोन हजार नऊ आठवा ना, त्यावेळेला राज ठाकरेंनी जे उमेदवार उभे केले त्याच्यामुळे पराभव कोणाचा झाला? कुणाचा झाला? भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना त्यावेळेला बाळासाहेबांची जी होती त्यांचा पराभव, दारुण पराभव झाला. हो, मुंबईत एक जागा नाही मिळाली, सगळीकडे काँग्रेसवाले निवडून आले. असं कोण म्हणतं आणि कशाला म्हणतं मला कळत नाही की त्यांचीच मतं खातील ते. शिवसेना उद्धव गटाची खातील, शरद पवारांची खातील, काँग्रेसची खातील, असं कशावरून? नाही, ते भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट आणि अजितदादा गटाची सुद्धा खाऊ शकतात, कारण त्यांच्याकडे मराठीचा मुद्दा आहे आणि ते हिंदुत्वाचा मुद्दा हे एक शोपीस म्हणून वापरतात. त्यांचा मास्टरपीस मराठी माणूस आहे, शोपीस हिंदुत्व आहे. हे माझं विधान लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना यापुढे सरकारविरुद्ध बोलायला लागेल आणि त्याची सुरुवात त्यांनी काल परवा केली आहे. आता त्यांनी फडणवीसांना झोडपायला सुरुवात केली, आता त्यांनी शिंद्यांवर तडाखे मारायला सुरुवात केली, आता त्यांनी अजितदादांना काय म्हणतात त्याला वाजवायची सुरुवात केली. गाजवायचे दिवस संपले. राज ठाकरे यांनी मोदी शहांना गाजवायचे किंवा शिंदे फडणवीसांना जपायचे, सांभाळायचे दिवस संपले. आता झोडपून काढणार ते, प्रचंड टीका करणार आणि ही टीका भारतीय जनता पक्ष, शिंदे, अजितदादा आणि मोदी शहा सगळ्यांना महागात पडणार. याचं कारण महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रखरतेने, तीव्रतेने आणि एवढ्या एका उंचीवरून संजय राऊत पण बोलतो, तो पण एक्सपोज करतो, त्याचा पण एक परिणाम होतो. महाराष्ट्रामधली सगळी जी नॅरेटिव्ह याच्या विरुद्ध गेली, मोदींच्या विरुद्ध आणि फडणवीसांच्या विरुद्ध, ती सगळी नॅरेटिव्ह मुळात सेट संजयनी केली. त्याला बळ शरद पवारांनी, काँग्रेसनी, राहुलनी सगळ्यांनी दिलं, पण मुळात ती नॅरेटिव्ह सेट करणारा माणूस संजय होता. आज संजयच्या टीकेला भारी पडून टीका करेल आणि उंचीवर जाईल. संजय म्हणजे राज ठाकरेची बरोबरी होत नाही संजयची. उद्धव, राज ठाकरे, शरद पवार, फडणवीस, शिंदे, अजितदादा ही एक अत्यंत उच्च पातळीवरची फळी आहे. संजय बिंजय हे नंबर दोन कॅटेगरीतच येतात. आदित्य, संजय, रोहित हे सगळे सेकंड लेफ्टनंट्स आहेत, ते सगळे सेकंड फळी आहे, सेकंड रँक आहे. त्यामुळे पहिला फटका याला पण बसेल संजयला, कारण संजयपेक्षा अधिक आक्रमक राज ठाकरे बोलतात आणि त्याला किंमत आहे. रोज जर राज ठाकरेंनी एक सभा घेतली किंवा पत्रकार परिषद घेतली किंवा संवाद घेतला किंवा निन्या ठिकाणी सरकारवर टीका सुरू केली ना, तर मी तुम्हाला आजच सांगतो की संजयमुळे नुसतं हादरलेलं महायुतीचं सरकार हे कोलमडण्याच्या पातळीपर्यंत जाऊ शकतं. मग तिथे यांचे अडीचशे उमेदवार असतील आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जर एवढं धैर्य दाखवायला लागेल त्यांना की जर माझी सत्ता आली तर मुख्यमंत्री मी, असं त्यांना जाहीर करावं लागेल. नुसतंच सत्ता आल्यावर बघू असं नाही. राज ठाकरेंना मतं फक्त एका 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 मुद्द्यावर मिळतील आणि तो मुद्दा म्हणजे मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेन, माझ्या हातात सरकार देऊन बघा, मी मुख्यमंत्री झाल्यावर काय करतो चमत्कार तो बघा. या एका वाक्यावरच लोक कोण उमेदवार आहे मनसेचा ते न बघता इंजिनचे डबे म्हणून स्वतःला स्वीकारतील. त्यामुळे तीन गोष्टी पक्क्या आहेत. एक तर मुख्यमंत्री म्हणून आत्ता निदान निवडणुकीपूर्वी, निवडणुकीनंतर काय ते आपण बघू, निवडणुकीपूर्वी मीच मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा पुढला मुख्यमंत्री राज ठाकरे, या एका वाक्यावरच त्यांच्या अडीचशे पैकी प्रचंड संख्येने उमेदवार निवडून येऊ शकतात. चमत्कार पण होऊ शकतो. असे झालेले आहेत ना चमत्कार अनेक राज्यांमध्ये, तसाही होऊ शकतो. मुख्यमंत्री राज ठाकरे हा त्यांचा सगळ्यात मोठा हुकमाचा पत्ता आहे, तो त्यांनी आता खेळला पाहिजे. आणि दुसरा, संपूर्ण महायुतीच्या आणि तुलनेने कमी पण काही प्रमाणात महाआघाडीच्या विरुद्ध त्यांनी बोललं पाहिजे. केंद्र सरकारची वाट लावली पाहिजे. जेवढी मोदींची आता पाठिंब्याच्या निमित्ताने स्तुती केली, जेवढे राणेंनी इकडे तिकडे सभा केली त्या, तेवढंच त्यांना आता सरकारवर तुटून पडायला लागेल, केंद्र आणि राज्य. आणि त्याची सुरुवात त्यांनी चांगली केलेली आहे. फक्त आता खूप आक्रमकपणे ते करावं लागेल. ते केलं तर त्यांना राजकीय भवितव्य आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नाच्या सीमारेषेवर ते आज उभे आहेत. फक्त त्यांना घोषित करायला पाहिजे की तुमच्या मनातला मुख्यमंत्री मीच आहे आणि तुम्हीच मला मुख्यमंत्री करणार आहात. Thank you, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.